नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण ज्या पद्धतीने टेट जो काही पेपर झाला होता त्याचं जे विश्लेषण बघितलं होतं त्याच अनुषंगाने त्यात जे काही महत्त्वाचे टॉपिक आले होते त्यातला पहिला टॉपिक आपण बघितला होता तो म्हणजे Blood Relation. आता तो जो काही Blood Relation असेल किंवा सिटिंग अरेंजमेंट असेल किंवा सिम्प्लिफिकेशन असेल तर त्या अनुषंगाने जेही प्रश्न त्या ठिकाणी आलेले होते त्याच अनुषंगाने किंवा तेच टॉपिक आपण घेऊन त्या एक एक टॉपिकवरील जे काही प्रश्न आहेत ते इम्पॉर्टंट प्रश्न आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करणार आहोत. प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट, त्यामुळे आपल्याला जर जास्त प्रॅक्टिस केली तर त्या अनुषंगाने आपण काय करू शकतो, पेपर मधील जर आले प्रश्न तर आपण ते टॅकल करू शकतो. चला तर आपण आपलं जे काही आजचं सेशन आहे ते सुरू करूया. बघा, पहिला प्रश्न, आजचा जो काही टॉपिक आहे आपला तो आहे Blood Relation. Blood Relation, ठीक आहे, तेच नातेसंबंध. तर नातेसंबंधाचे जे काही प्रश्न येतात ना ते कालही आपण बोलल्याप्रमाणे 7 ते 8 प्रकारे येत असतात की blood relation, simple blood relation, introduction. Introduction म्हणजे की एका फोटोकडे बघून आपण इंट्रोड्यूस करून देतो किंवा एखाद्या व्यक्तीकडे बघून इंट्रोड्यूस करतो, तर ते इंट्रोडक्शन लाईक ओळख करून देण्याप्रकारे तो एक नातेसंबंध असतो कोडे लँग्वेजमध्ये. किंवा त्यानंतर जो येणार आहे तो या पद्धतीचे जे काही आपण आता प्रश्न बघतोय ते, आणि त्यानंतर <clears throat> plus minus A plus B, A plus A minus B, तर या प्रकारे ते जे काही रिलेशन असतं ते डिफाईन केलेलं असतं. आणि त्यानंतर जे काही प्रश्न असतात ते मग Blood Relation, ज्याला आपण म्हणूया की पझलमधील Blood Relation जे आहे ते blood relation with the profession वगैरे वगैरे हे जे काही प्रश्न आहेत ते येत असतात. त्यातील काही आपण म्हणूयात की मॉडरेट, सिम्पल टू मॉडरेट या लेवलचे जे काही प्रश्न आहेत ते आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग <clears throat> सुरुवात करूयात. बघा, पहिला जो काही प्रश्न दिलेला आहे काय म्हटलं तर बघा, एल ही एच ची मुलगी आहे, एच चे लग्न के बरोबर झालेले आहे, के ही आय ची आई आहे, आय हे जे चे वडील आहेत, जे चे एम शी लग्न झालेले आहे, एम ही एन ची बहीण आहे, तर जे चे एच शी नाते काय? तर <clears throat> हा जो काही प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी चला सॉल्व्ह करूयात. बघा, एल ही या ठिकाणी आपण बघा फिमेल जर असणार असेल, फिमेल स्त्री असणार आहे तर एफ हे नोटेशन वापरूयात आणि मेल असेल तर एम हे नोटेशन या ठिकाणी आपण वापरणार आहे. ठीक आहे, चला बघा आता एल ही एच ची मुलगी आहे. या ठिकाणी पहिलं जे काही इन्फॉर्मेशन आहे त्याच्यावरून आपण म्हणू शकतो एल ही या ठिकाणी काय आहे, एच ची मुलगी आहे. ठीक आहे, एच चे लग्न के बरोबर झालेले आहे, एच चे लग्न के बरोबर झालेले आहे. ठीक आहे, के बरोबर के सोबत झालेले आहे. के ही आयची आई आहे, के ही आईची आई आहे, म्हणजे एक फिमेल आहे, बरोबर आहे. ही जर फिमेल असेल तर हे एच कोण असेल, मेल असेल, कारण पती पत्नी ते त्या म्हणून. ठीक आहे. के ही आईची आई आहे. आय हे जेचे वडील आहेत, ठीक आहे. I हे काय आहेत, जेचे वडील आहेत, जेचे वडील आहेत, बरोबर आहे. बघा जेचे वडील आहेत. जेचे लग्न एमशी झालेले आहे, जेचे लग्न एम सोबत झालेले आहे, हे पती पत्नी आहेत जे, बरोबर आहे. एम ही एनची बहीण आहे, ठीक आहे. एम ही एनची बहीण आहे, म्हणजेच एम आणि एन या फिमेल आहेत आणि बहिणी आहेत, ठीक आहे. म्हणजे ही जर फिमेल असेल, एम जर फिमेल असेल तर जे काय असेल मेल असणार आहे, ठीक आहे. आणि मग त्यांनी काय विचारलेलं आहे की ह्या ठिकाणी जेचे, या जेचे एच सोबत नाते काय. बघा जेचे वडील कोण आहेत, आय आहेत, बरोबर आहे की नाही. हे झाले वडील, ठीक आहे. आणि आईचे वडील, कारण आईची आई कोण आहे, के, केचे पती कोण आहेत, एच, म्हणजे आईचे वडील कोण झाले, एच, ठीक आहे. म्हणजेच एच साठी हा आय काय झाला, मुलगा, आणि ह्या मुलाचा हा मुलगा, कारण पर्याय त्या ठिकाणी नातू वगैरे असतं तर चाललंय असतं, बरोबर आहे की नाही. हा बरोबर आहे. पण बघा <clears throat> या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, मुलाचा मुलीचा नाही, मुलाचा मुलगा, कारण एचचा मुलगा कोण आहे, आय, आणि आईचा मुलगा कोण आहे, जे. त्यामुळे <clears throat> या ठिकाणी बघा तर हा मुलाचा मुलगा आहे, बरोबर, ठीक आहे. नातू, बरोबर आहे, नातू. पण या ठिकाणी पर्याय दिलेला नाहीये नातू, किंवा त्याच्या प्रश्नामध्ये जो काही डिझाईन केलेला आहे त्यानुसार, बरोबर आहे, तर त्या ठिकाणी काय नाही दिलेलं, म्हणून या ठिकाणी बघा. चला पुढचा प्रश्न बघूया, ठीक आहे. कुंदन सर बरोबर आहे, बघा अगदी बरोबर आहे, जीवन सर परफेक्ट, ठीक आहे. चलो पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, पुढचा प्रश्न बघूया की पुढील माहिती काळजीपूर्वक वाचा व त्यावरून प्रश्नांचे उत्तर निवडा. एक्स हा वायचा भाऊ आहे, झेड ही एक्सची बहीण आहे, एम हा एनचा भाऊ आहे, एन ही वायची मुलगी आहे, एमचे काका असणारी व्यक्ती कोण. चला आपण सॉल्व्ह करूयात या प्रश्नाचं उत्तर, ठीक आहे. हे माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली, त्यानुसार आपण मांडणी करणार आहोत. एक्स हा वायचा भाऊ आहे, म्हणजे हा मेल असणार आहे, बरोबर आहे, पुरुष असणार आहे म्हणून मेल, ठीक आहे, वायचा भाऊ आहे, पण वाय कोण आहे आपल्याला माहित नाही. झेड ही एक्सची बहीण आहे, झेड ही एक्सची बहीण आहे म्हणजे ही फिमेल असणार आहे या ठिकाणी, बरोबर आहे. एम हा एनचा भाऊ आहे या ठिकाणी दिलेला आहे, ते आपण रिलेशन यूज करूयात कारण याचा रिलेव्हन्स लागत नाही. हा पण इथं दिलेलं बघा, एन हा वाय, एन ही वायची मुलगी आहे, एन ही या ठिकाणी काय दिलेलं आहे, वायची मुलगी आहे आणि एम हा एनचा भाऊ आहे, बरोबर आहे. हे दोघं भाऊ बहीण आहेत, तर हा मेल असणार आहे, एम हा एनचा भाऊ आहे. तर एमचे काका बघा या ठिकाणी काय केलेलं आहे, एमचे काका, या ठिकाणी वायचं लिंग दिलेलं नाही बघा, एक्स हा वायचा भाऊ आहे, बरोबर आहे. या ठिकाणी एन ही वायची मुलगी आहे, आपल्याला खरं तर हे वायचं लिंग माहीत असणं गरजेचं आहे. जर ते माहीत असेल तरच आपण या ठिकाणी, कारण हे दोघं एक्स आणि वाय जर भाऊ भाऊ असतील, ठीक आहे, तर मग काय होईल की एमचे काका कोण होतील, एक्स होतील. ठीक आहे, तर या ठिकाणी त्याचं उत्तर काय येईल मग एक्स येऊ शकतं. परंतु या ठिकाणी वायचं लिंग दिलेलं नाही. समजा ही जर फिमेल असेल, फिमेल, तर एक्सची ही बहीण झाली, म्हणजे एमची आईचा भाऊ म्हणजे हे कोण होतील, मामा होतील, बरोबर आहे. म्हणजे हे काका किंवा मामा या अनुषंगाने जर विचारला प्रश्न तर त्याचं उत्तर काय अपेक्षित आहे आपल्याला, एक्स हे उत्तर येऊ शकतं. परंतु ठीक आहे, तर काका विचारलेलं आहे, मग आपण म्हणूयात की ही व्यक्ती मेल आहे. ठीक आहे, जर कन्सिडर केलं तर वडिलांचे भाऊ आपले कोण असतात, काका. या ठिकाणी काका म्हणून एक्स हे योग्य उत्तर येणार आहे. ओके, ठीक आहे, बरोबर आहे कुंदन सर. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलंय बघा, 6 व्यक्ती A B C D E F एका कुटुंबातील आहेत, त्यासंबंधी खाली काही माहिती दिली आहे त्यांचा विचार करा. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जी माहिती दिली त्यानुसार आपल्याला कंक्लुजन काढायचं आहे आणि खाली जे काही पर्याय दिलेले आहेत ते पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. बघा <clears throat> काय म्हटलंय की A B C D E F या एका कुटुंबातील आहेत, त्यासंबंधी माहिती जी आहे ती वाचूयात. बघा काय म्हटले, पुरुषांची व स्त्रियांची संख्या समान आहे. ओके, जे जितके पुरुष आहेत तितक्याच स्त्रिया आहेत, ही माहिती आपल्याला शेवटी खूप कामात येते. पुरुष बरोबर स्त्री. ए व ई ही एफ ची मुले आहेत. ठीक आहे, काय म्हटलेलं बघा, ए व ई ही एफ ची मुले आहेत. ठीक आहे ना, एफ ची मुले आहेत ही माहिती दिली. सध्या कुटुंबात फक्त एकच विवाहित जोडपे आहे. ओके, एकच विवाहित जोडपे, मॅरिड कपल एकच आहे. ठीक आहे, ती ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे. ती या ठिकाणी एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे, फिमेल आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा बी हा एचा मुलगा आहे, बी हा एचा मुलगा आहे, मेल आहे. यावरून खालीलपैकी कोणते अनुमान काढता येईल? ठीक आहे, आता बघा या ठिकाणी काय म्हटलंय की डी ही कुणाची तरी पत्नी आहे, बरोबर आहे. आणि या ठिकाणी काय म्हटलंय, डी ला 2 मुलं आहेत, बरोबर. बघा सध्या डी ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे, त्यानंतर ए व ई एफ ची मुलं आहेत. तर या कंक्लुजनवरून जर बघितलं ना तर आपल्याला या ठिकाणी डी आणि एफ यांचा विवाह झालेला दिसतोय, बरोबर आहे. ठीक आहे, आपण असं म्हणू शकतो, कारण जर इथं जर मानलं हे, बरोबर आहे, आणि हे जर फिमेल असणार आहे, बघा या ठिकाणी काय म्हटलं फिमेल, ए व ई, आणि पुरुषांची आणि स्त्रियांची संख्या सारखीच आहे. त्यानंतर बघा ही काय होतील, मेल, 1 2 मेल झाले. तर ई काय म्हटलंय, ई व ई ही सध्या एक कुटुंब, डी एक मुलगा एक मुलगी, आपण म्हणूयात हा एचा मुलगा आहे, आपण मेल म्हटलं, 1 2 फिमेल होतात. ई रिलेशन कुठे आहे आपल्याला या ठिकाणी नाही, ठीक, असंही म्हणू. या ठिकाणी समजा हे रिलेशन या ठिकाणी समजा डी ईची पत्नी दिली तर पत्नी, एक मुलगा एक मुलगी, या ठिकाणी आपल्याला कंप्लीट वाटतीये. बघा लास्ट ऑप्शन दिसत नाही आहे. ओके, लास्ट थोडं बघा आहे का, ठीक आहे, ऑप्शन दिसत नाही. ठीक आहे, ओके. बघा परत एकदा एकदा सॉल्व्ह करूया. यातली इन्फॉर्मेशन कुठेतरी आपल्याला, मला तरी थोडी मिसिंग वाटते की ऑप्शनवरून जावं लागतंय असं वाटतंय मला. बघा पुरुष आणि स्त्रियांची संख्या काय दिलेली, समान दिलेली, पुरुष व स्त्रिया, ठीक आहे, समान दिलेले आहेत यामध्ये. आता या ठिकाणी काय म्हटलंय, ए व ई हे एफची मुलं आहेत, एफची दोन मुलं आहेत, ए आणि ई मुले आहेत. मुले मुले जर म्हटलं, मुले म्हणजे चाइल्ड जर म्हटलं तर ते मेल और फिमेल असू शकतात, पण जर मुले म्हटलं, ठीक आहे, तर ही दोनही मेल जर घेतली आपण, ठीक आहे, घेतली, ओके डन, मुले आहेत. सध्या कुटुंबात फक्त एकच विवाहित जोडपे आहे. ओके, ती ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी जर म्हटलं तर बघा, आणि बी हा एचा मुलगा आहे, बी हा चा मुलगा आहे, आणि काय म्हटलेलं बघा, डी ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे. पण असं जर म्हटलं की समजा डी ची पत्नी आहे, फिमेल आहे, तर यांना अजून एक मुलगा असू शकतो किंवा मुलगी असू शकते. ठीक आहे, आता बघा एकच विवाहित जोडपे झाले याच्यानुसार. ठीक आहे, पण एफचं लिंग आपल्याला माहीत नाही, आपण म्हटलं तीन जितके मेल आहेत तितकेच फिमेल आहेत, बरोबर आहे. मग हे मेल मेल मेल, तीन मेल झाले, हे फिमेल आणि मग हे एक फिमेल असू शकतात, सी पण फिमेल असणार आहे कारण स्त्री व पुरुषांची संख्या समान आहे. चला याच्यावरून आपण बघूयात की जमतंय का. ठीक आहे, उत्तर येतंय का. डी ही एफची मुलगी आहे, डी ही एफची मुलगी आहे, नाही ते नाही जमत कारण दोनच मुलं आहेत. ठीक आहे, त्यानुसार ए हा डीचा पती आहे, हा ही एक पॉसिबिलिटी आहे, ए हा डीचा पती आहे. ई व एफ ही डीची मुले आहेत, ई व एफ नाही, इथं ई आणि एफ तर येणारच नाही, बरोबर आहे. ठीक आहे, त्यानुसार ए बी सी या स्त्रिया आहेत, ए बी, बी तर ऑलरेडी मेल दिलेला आहे त्यामुळे हे हाही ऑप्शन येणार नाही आहे. ठीक आहे, आणि हाही ऑप्शन येणार नाही, डी ही एफ आहे, म्हणजेच काय येऊ शकतं, ए हा डीचा पती आहे. ऑप्शनवरून आपल्याला ते जमतंय किंवा ऑप्शनवरून आपण त्याचा कंक्लुजन करू शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. काय म्हटलं बघा इथं सिम्बॉल, मी मगाशी ज्या बोललो त्याप्रमाणे या ठिकाणी सिम्बॉल यूज केले जातात, प्लस मायनस मल्टिप्लिकेशन आणि डिवाइड, आणि त्यांचा अर्थ या ठिकाणी हे सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आहे. प्रत्येक वेळेस एच असेल असंही नाही, कधी पी क्यू घेतात आणि त्यानुसार इथं आपल्याला काय केलेलं असतं की कंक्लुजन म्हणा किंवा रिलेशन फाइंड आउट करायला सांगितलं जातं. बघा ऑप्शन दिसत आहेत का, शेवटचे ऑप्शन दिसत आहेत का, प्लीज कमेंट करा. लास्ट ऑप्शन दिसतोय का?
पर्याय दिसत आहेत का? ठीक आहे, चला प्रश्न सॉल्व्ह करूयात आपण. काय म्हटलं इथं? प्लस म्हणजे आई, ठीक आहे. त्याच्यानंतर मायनस, मायनस म्हणजे भाऊ, मल्टिप्लिकेशन दिले गुणाकार, सॉरी एक मिनिट, बाहेरच्या बाजूला बघा नेक्स्ट विंडो ओपन झाली होती. बघा काय म्हटलं? मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन म्हणजे काय? वडील, ठीक. त्यानंतर काय म्हटलं? डिवाइड, भागिले, बरोबर. काय म्हटले? बहीण. चला दिसतोय? ओके, चला बघा आता यानुसार आपल्याला काय करायचं, काय विचारलंय की पी हा क्यूचा मामा विचारलेला आहे या ठिकाणी. पी हा क्यूचा मामा. आता मामा होण्यासाठी बघा पी व्यक्ती क्यूची मामा होण्यासाठी क्यू आपण असं म्हणूया, बरोबर. क्यूची जी काही आई असेल, आईचा पी हा भाऊ असणार आहे, बरोबर आहे. आई, आपल्या आईचा भाऊ आपण त्यांना काय म्हणतो? मामा म्हणतो, बरोबर आहे. आता या ठिकाणी आई हा सिम्बॉल, बरोबर आहे, आणि पी हा जी काही व्यक्ती असेल तिचा भाऊ येण्यासाठी मी एक हिंट सांगतो तुम्हाला, बघा लक्ष द्या की पी ही व्यक्ती एखाद्या व्यक्तीची भाऊ होण्यासाठी या ठिकाणी काय असायला पाहिजे? मायनसचं सिम्बॉल असलं पाहिजे त्या दोघांमध्ये. पी नंतर लगेच मायनसचा जर सिम्बॉल असेल तर पी ही व्यक्ती काय म्हटलेली आहे बघा, पहिली ही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा काय असणार आहे? भाऊ. कारण पी ही व्यक्ती एखाद्या व्यक्तीचा जेव्हा भाऊ होईल तेव्हाच ती व्यक्ती काय बनू शकते? मामा. ठीक आहे. मग आता या ठिकाणी बघा पी नंतर लगेच पी नंतर मायनस सिम्बॉल असलेला एकच पर्याय आपल्याला तो दिसतोय, म्हणजे 3 नंबरचा पी मायनस एम. ठीक आहे, तर तो पर्याय आपण या ठिकाणी युटिलाइज करू आणि या प्रश्नाचं जे काही उत्तर ते येतंय का ते बघूया, चेक करूया. तसं पाहिलं तर चारही पर्याय आपल्याला चेक करावे लागतील, परंतु हे जर लॉजिक लावलं आपण की अरे भाऊ असणं गरजेचं आहे, मग भाऊ म्हणजे पी मायनस एम, ठीक आहे. तर बघा आता या ठिकाणी काय होतंय, P minus M plus N divide by Q, ठीक आहे. चला आता बघूयात, पी मायनस म्हणजे भाऊ, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचे भाऊ आहे म्हणजे हे मेल आहे, बरोबर आहे, आणि हे एमचे काय आहेत, भाऊ आहेत, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा पी नंतर प्लस म्हटलंय, प्लस that is I, ठीक आहे, म्हणजे एम ही व्यक्ती यांची कोण आहे, आई आहे, ठीक आहे, आई आहे. आणि त्यानंतर काय म्हटलंय बघा, डिवाइड, डिवाइड म्हणजे याचा अर्थ काय की पहिली व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तीची काय आहे, बहीण आहे. पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची काय असणार आहे, बहीण आहे, म्हणजेच एन ही क्यूची बहीण आहे, बरोबर आहे. हे दोघं जर भावंड आहे तर या दोघांची आई कोण असणार आहे, एम. आणि आईचा भाऊ बघा, आईचा भाऊ आपला कोण असतो, मामा, म्हणजे क्यूचे मामा कोण झाले या ठिकाणी, पी, बरोबर आहे. <clears throat> क्यूचे मामा कोण झाले, पी, ठीक आहे. म्हणून योग्य पर्याय क्रमांक किती असणार आहे हो, 3, ठीक आहे. योग्य पर्याय काय असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात. काय म्हटलं बघा, बी हा ए चा पती आहे, बघा बी हा ए चा पती आहे, ए ही सी ची आई आहे, पण सी ही व्यक्ती ए ची मुलगी नाही, ठीक आहे. डी ही ए ची बहीण आहे, तर डी चे सी शी नाते काय, चला सॉल्व्ह करूयात आपण. बघा बी हा ए चा पती आहे, ठीक आहे, मेल असेल, ठीक. त्यानंतर ए ही सी ची आई आहे, ए ही आई आहे, पण सी ही व्यक्ती ए ची मुलगी नाहीये, म्हणजेच तो मुलगा असणार आहे या ठिकाणी, मेल नाही. डी ही ए ची बहीण आहे, डी ही ए ची बहीण आहे, तर डी चे सी सोबत नाते काय, बघा आपल्या आईची बहीण आपली कोण असते, मावशी, आपल्या आईची आपली कोण, मावशी, ठीक आहे. तर या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, मावशी, ठीक आहे ना, बरोबर आहे. बघा सारिका मॅडम बरोबर आहे, करेक्ट करेक्ट करेक्ट, ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न बघा, काय म्हटलं बघा, ए हे बी चे आजोबा आहे, बी ही सी ची बहीण आहे, सी ही डी ची मुलगी आहे, डी हा ई चा पती आहे, ई चे बी बरोबर काय नाते आहे, नाते आहे, ठीक आहे. आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न आहे, चला सॉल्व्ह करूयात आपण. या ठिकाणी काय दिले बघा, ए हे बी चे आजोबा दिलेले आहेत, ठीक आहे. या ठिकाणी ए चे मुलगा असेल किंवा मुलगी असेल या ठिकाणी, आणि मग त्यानंतर आजोबा, ठीक आहे, म्हणजे हे आजोबा असतील तर मेल आहे. बघा बी ही सी ची बहीण आहे, बी ही बहीण आहे म्हणजे ही फिमेल आहे, बहीण आहे. सी ही डी ची मुलगी आहे. बघा या दोघी बहिणी आहेत किंवा हे बहीण भाऊ असू शकतात, बरोबर आहे. आणि सी जर डी ची मुलगी आहे, आपण या ठिकाणी यांना काय म्हणूया, डी ची मुलगी आहे. डी हा ई चा पती आहे, ठीक आहे, डी हा चा पती आहे, तेच या ठिकाणी ई मेल झाले, बरोबर आहे. आणि डी हे बीचे वडील, बी आणि सीचे वडील झाले या ठिकाणी, बरोबर आहे. ईचे बी बरोबर नाते काय, ती काय असणार आहे? मुलगी. या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर नाते काय? सासू, आजोबा, आजी. काय म्हटलेलं बघा, काय बरं येतोय? मावशी नाही येणार. ठीक आहे, बघा परत एकदा आपण सॉल्व्ह करूयात. काय म्हटलंय बघा, ए हे ते आजोबा आहेत, ते आजोबा आहेत, आजोबा आहेत. बी ही सी ची बहीण आहे. बी आणि सी या दोघी मे बी बहिणी असू शकतात किंवा बहीण भाऊ असेल. बी बहीण आहे, सी ही डी ची मुलगी आहे, let it be. C ही आहे, डी आहे, डी हा ईचा पती आहे. ओके, मेल म्हणूयात आपण, डी हा बरोबर आहे पती. तर ईचे बरोबर नाते काय? बहीण आहे, आहे, हा ईचा पती आहे, तर बरोबर काय नाते आहे? बट ऑब्वियस या ठिकाणी काय येणार आहे? मुलगी येणार आहे ती. पर्याय चुकीचे आहेत, मुलगीच येईल. ठीक आहे ना, माय फादर अँड बहीण, राईट, बहीणच उत्तर या ठिकाणी असणार आहे. बहीण नाही हो, बहीण कसे येईल? बघा बी आणि सी या बहिणी आहेत की बरोबर आहे, या बहिणी आहेत, त्यांचे वडील कोण झाले? डी. कारण डी ही बघा काय म्हटलंय, सी ही डी ची मुलगी आहे, सी ही डी ची मुलगी आहे, ओके, मुलगी झाली. या ठिकाणी बी ही सी ची बहीण आहे, बी आणि सी या बहिणी दिलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? ठीक आहे. आणि डी हा ईचा पती आहे, पती आहे म्हणजे काय झालं की जर डी ला दोन मुली आहेत बी आणि सी, बरोबर आहे, आणि ई त्यांची आई झाली तर ही काय होणार आहे? मुलगीच होणार आहे या ठिकाणी, आई, बरोबर आहे. ठीक आहे, तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी आई, ओके राईट, बी बरोबर नाते काय? आई, मुलगी आणि आई, राईट. 2 नंबरचा पर्याय बघा. चला पुढचा प्रश्न बघूया. सोपा प्रश्न आहे हा. काय म्हटलं? प्लस ए हा बीचा मुलगा, प्लस म्हणजे मुलगा, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची मुलगा असणार आहे. मायनस दिलेलं या ठिकाणी, मायनस या ठिकाणी काय दिलंय? पत्नी. काय दिलेलं आहे? पत्नी. ओके, चला यावरून याचा काय अर्थ होतोय ते आपल्याला बघायचं आहे. पी प्लस आर म्हणजेच पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची काय असणार आहे? मुलगा असणार आहे, म्हणजेच पी हा आरचा मुलगा आहे, बरोबर आहे. आणि आर पहिली व्यक्ती ही, या दोघांमधलं रिलेशन काय बनेल? आर ए मायनस बी म्हणजे पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची पत्नी आहे, म्हणजे आर ही डीची पत्नी आहे, म्हणजे मेल आहे, बरोबर आहे. मग पीचे जी हे वडील झाले, बरोबर आहे. मग या ठिकाणी बघूयात पी आणि जीचं जो काही, जी हा पीचा मुलगा आहे, जी हा पीचा मुलगा आहे नाही, जी ही पीची पत्नी आहे किंवा पीची पत्नी आहे, नाही येणार. ठीक आहे, हां, जी हा पीचा वडील आहे, जी हा पीचा वडील आहे, बरोबर आहे. 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी काय आहे? ओके ओके ठीक आहे, ओके घेऊयात आपण सगळे प्रश्न घेऊयात बघा. ठीक आहे, चला हा प्रश्न जमलाय का तुम्हाला? 3 नंबरचा पर्याय येतोय का? चला पुढचा प्रश्न बघा. ठीक आहे, काय म्हटलंय? के हा जेचा भाऊ आहे, के हा जेचा भाऊ आहे, हा मेल असेल तो जेचा भाऊ आहे. आपण ज्यावेळेस Blood Relation शिकतो ना त्यावेळेस एका पिढीतील भाऊ बहीण जे असतात ते एका पिढीत दाखवतो, म्हणून आडवा जो ॲरो आहे तो वापरायचा असतो. पिढी चेंज होत असेल म्हणजे आपले वडील आजोबा, तर आपण उभा जो ॲरो आहे तो आपण या ठिकाणी वापरायचा असतो. ठीक आहे, चला त्या पद्धतीने के हा जेचा भाऊ आहे, एम ही केची बहीण आहे, एम केची बहीण आहे या ठिकाणी म्हटलं. एन ही जेची मुलगी आहे, एन केची आहे, एस हा एमचा बाप आहे. काय म्हटलं बघ, एस हा एमचा बाप आहे. हे तिघही भावंड आहेत, बरोबर आहे, एम के जे. आणि जे ची मुलगी कोण आहे? एफ एन आहे. ठीक आहे, फिमेल आहे म्हणजे मुलगी आहे. तर पीचा काका कोण? काका कोण? बहीण आहे, हा एनचा भाऊ आहे, मेल आला. रिलेशन राहिलं होतं आपलं. ठीक आहे, डन. एन ही जी आहे, ओके डन. एस हा एनचा बाप आहे, ओके डन. <clears throat> तर पीचा काका कोण कोण असेल हो? के. आता बघा या ठिकाणी ही ट्रिक आहे खरं तर, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर मे बी के असेल किंवा काय, परंतु या ठिकाणी जेचं आपल्याला लिंग दिलेलं नाही आहे बघा, बरोबर आहे. ही समजा मेल असू शकतो ही व्यक्ती किंवा फिमेल पण असू शकते, बरोबर आहे की नाही. जर फिमेल असेल, बरोबर आहे, तर ही दोघं जेची मुलं झाली आणि मग आपल्या आईचा भाऊ आपला कोण असतो? मामा. ठीक आहे, हा म्हणजे हे मामा होऊन जातील, तर काका डेफिनेटली आपण के म्हणू शकत नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला जे या व्यक्तीचं लिंग माहीत असणं गरजेचं आहे, ते स्त्री आहे की पुरुष आहे. बघा तुम्ही नीट जर व्यवस्थित सॉल्व्ह केलं आणि मांडणी केली तर परत एकदा जर मांडणी करायची झाली तर बघा आपण पुन्हा एकदा मांडणी करूया या प्रश्नाची. काय म्हटलंय की या ठिकाणी बघा की ही व्यक्ती जेचा भाऊ आहे, बरोबर आहे, आपल्याला म्हणूयात, बरोबर आहे, जेचा भाऊ आहे. एम ही केची बहीण आहे, एम केची बहीण आहे. ठीक आहे, पी हा एनचा भाऊ आहे, आपण नंतरच घेऊयात. एन ही जेची मुलगी आहे, एन ही जेची मुलगी आहे. ठीक आहे, त्यानंतर पी हा एनचा भाऊ आहे, पी हा एनचा या ठिकाणी भाऊ आहे, एन.
त्यानंतर बघा आता पी हा एनचा भाऊ झाला, एस हा एमचा बाप आहे म्हणजेच वडील आहेत. ठीक आहे, मेल, हे तिघही भावंड आहेत, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी भावंड आहेत, पण हे तिघं जर भावंड असतील तर जे ही बहीण पण असू शकते आणि भाऊ पण असू शकतो. आणि मग त्या ठिकाणी केचा खरं तर काका या ॲस्पेक्टनी जर बघितलं, सॉरी पीचा काका जर म्हटलं या ॲस्पेक्टनी के ठीक आहे, कारण पर्यायामध्ये दुसरा पर्याय नसल्या कारणाने, किंवा एम एस तर हे आजोबा येणार आहे, बरोबर आहे, एन तर बहीण येणार आहे, ठीक आहे, आणि जे तर आई किंवा वडील असणार आहे, त्यामुळे ते हे तीन तर नाही येते, म्हणजेच पर्याय क्रमांक के आहे या ठिकाणी. ठीक आहे, पर्याय दिलेल्या पर्यायावरून आपण के म्हणू शकतो, परंतु जर बघितलं असेल की कांट बी डिटरमाइंड किंवा सांगू शकत नाही, तर याचं उत्तर सांगू शकत नाही असं यायला हवं, कारण आपल्याला जे या व्यक्तीचं ती स्त्री आहे की पुरुष आहे हे आपण या ठिकाणी डिटरमाइन नाही करू शकत आहे, आणि म्हणून या ठिकाणी याचं सांगता येणार नाही असं खरं तर उत्तर यायला अपेक्षित होतं, पण ठीक आहे, पर्याय नसल्या कारणाने आपण बघूया. चला पुढचा प्रश्न बघूया. काय म्हटलंय, पी हा एमचा भाऊ आहे, पी हा एमचा भाऊ आहे, मेल असेल, ठीक आहे, भाऊ आहे. एमचा मुलगा हा चा मुलगा आहे, काय कोणी, let me हा एमचा भाऊ, क्यू ॲक्च्युली या प्रश्नामध्ये इथं हा राहिलेला बघा, क्यू हा एमचा मुलगा आहे, क्यू हा एमचा मुलगा आहे. पीची मुलगी आर, पीची मुलगी या ठिकाणी म्हणूयात आपण आर, तिचे टी सोबत लग्न झालेलं आहे, टी सोबत विवाह झालेला आहे, टी म्हटल्यानंतर हे मेल असणारे दोघं पती पत्नी आहेत. एम आणि एस या बहिणी आहेत, बरोबर आहे, बहिणी आहेत. तर एस चे क्यू सोबत नाते काय, किंवा ठीक आहे आपल्या आईची बहीण आपली कोण, आपल्या आईची बहीण आपली कोण हो? मावशी. ठीक आहे, तर या ठिकाणी उत्तर काय येणार आहे, मावशी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. काय म्हटलंय, ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत, सी आणि डी या बहिणी आहेत, बरोबर आहे. चला सॉल्व्ह करूयात आपण. ए या दोघे भाऊ आहेत, बरोबर आहे, मेल आहेत ते. सी आणि डी या बहिणी आहेत, सी आणि डी या बहिणी आहेत. ठीक आहे, एचा मुलगा टीचा भाऊ आहे, टीचा भाऊ असेल तर तो सीचा भाऊ असेल, कारण या बहिणी आहेत, बरोबर आहे. समजा एचा मुलगा आपण एक्स मानला, ठीक आहे, मेल, तो या सी आणि डीचा भाऊ आहे, तर बीचे सी सोबत नाते काय, सी बघा पुतणी किंवा काका, बरोबर आहे. सीचे हे बी काका झाले, कारण आपल्या वडिलांचा भाऊ आपण त्यांना काय म्हणतो? काका, बरोबर आहे की नाही. तर हे उत्तर काय आहे या ठिकाणी योग्य उत्तर काका. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, डन. बघा आपण हे आजचं काही सेशन घेतलंय, शॉर्ट बट स्वीट म्हणूयात आपण. हे थोडं सेशन थोड्या कालखंडासाठी 10 प्रश्न यातले मोजके जे होते, बरोबर आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी बघायचे, या ठिकाणी आपण बघितलेत. तर काय कमेंट, बरं ओके, चला नेक्स्ट सेशन आपण पुढील सेशनला नक्कीच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.